घुग्घुस शहरातील बँक ऑफ इंडिया परिसरात राहणारे विष्णू भोलानाथ तिवारी हे दिनांक 24 मे रोजी कामावर जात असल्याचे सांगून घरातून निघाले. त्यानंतर ते परतलेच नाही. त्यानंतर त्यांचा मोबाईल देखील स्विच ऑफ दाखवत असल्याने घाबरलेल्या कुटुंबियांनी घुग्घुस पोलीस स्टेशनला बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. मात्र त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. त्यांचा चेहऱ्याचा रंग सावळा, अंगात लाल रंगाचे शर्ट आणि कथ्थ्या रंगाचा पॅन्ट आणि गळ्यात लाल रंगाचा दुपट्टा परिधान केलेले आहेत. इसमाला शोधण्याचं मोठं आव्हान घुग्घुस पोलिसांसमोर आहे. तिवारी कुटुंब हे सगळेच मूळचे उत्तर प्रदेश येथील असून कामानिमित्त ते घुग्घुस शहरात वास्तव्यास आले. त्यांच्या कुटुंबात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी आणि म्हातारे आई-वडील आहेत. त्यांच्या पत्नीने कामाच्या ठिकाणी जाऊन चौकशी केली, मात्र ते कामावर आले नसल्याचे कळाले. घरात कुठल्याही प्रकारचा अंतर्गत कलह नसताना हा इसम अचानकपणे बेपत्ता होतो. हे अत्यंत संशयास्पद प्रकार असून घुग्घुस पोलिसांनी या प्रकाराची अत्यंत तातडीने चौकशी करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
झगड़े उगड़े कुछ नहीं हुए थे। 24 तारीख को ड्यूटी को बोल के गए घर से, अभी तक आए नहीं।
आज का कितना?
17वां दिन है। मांगनी हमने किए, रिपोर्ट दिए तो कोई उस पर एक्शन नहीं उठा रहे।
क्या?
सब जगह देख लिए, कहीं नहीं पता चला। मेरे पति का नाम विष्णु तिवारी है। बच्चे हैं, सास ससुर हैं, घर में कोई करने वाला नहीं है कुछ। जल्द से जल्द ढूंढ लीजिए। पुलिस कोई ध्यान नहीं दे रही ढूंढने के लिए।
माझे नाव काजल विष्णू तिवारी आहे. माझे पप्पा 15 तारीखपासून बेपत्ता आहे आणि काही पत्ता लागला नाही. पोलीस प्रशासनाला रिपोर्ट केली पण त्यांनी काही ॲक्शन नाही घेतला. नातेवाईकांना पण आम्ही विचारलं पण तेथे पण नाही गेले आहे. पोलीस प्रशासनातून हेच विनंती आहे की लवकरात लवकर शोध लावा आणि पप्पाला शोधून द्यावा. आणि काही घरी भांडण झाले नव्हते की असं काही झगडा भांडण झालं आणि निघून गेल्या रागात, असं काही झालं नाही. नॉर्मली ड्युटीला सांगून निघाले होते. तर म्हणून पोलीस प्रशासनातून विनंती आहे की लवकरात लवकर करावा, कारण की आमच्या घरी कोणी आहे नाही की जे घर चालवणार. 15-20 दिवसापासून असं घरचं बेहाल झालं आहे. तर विनंती आहे. काही ॲक्शन नाही घेतलं आणि म्हणत आहे की जेव्हापर्यंत फोन नाही चालू होणार तेव्हापर्यंत आम्ही काही नाही करू शकणार.